रसिको नमस्कार. 1963चे सुपरहिट गाण्यांच्या आठवणी पहिल्या भागामध्ये आपण केल्या. आज दुसऱ्या भागामध्ये आणखीन काही सुंदर गाण्यांच्या आठवणी आपण करणार आहोत, जी सुवर्णकाळातील गाणी या व्याख्येमध्ये अगदी शोभून दिसणारी आहेत. सुरू करूया. मेरे मेहबूब, संगीतकार नौशाद, गीतकार शकील बदायुनी. यात साधना, राजेंद्र कुमार, अमिता, अशोक कुमार आणि बुजुर्ग अभिनेत्री निम्मी या कलाकारांच्या भूमिका होत्या. आणि मेरे मेहबूब गाण्यासाठी आणि एकंदर अभिनयासाठी एक सुपरहिट चित्रपट ठरला 1963मधला. आणि आजही यातली सगळी गाणी गाजलेली आहेत, ऐकली जातात. रफी साहेबांच्या आवाजातलं हे गाणं पडद्यावर साधना आणि राजेंद्र कुमार. ऐ हुस्न जरा जाग तुझे इश्क जगाए, ऐ हुस्न जरा जाग तुझे इश्क जगाए, बदले मेरी तकदीर जो तू होश में आए, ऐ हुस्न जरा जाग तुझे इश्क जगाए. आणि पारसमणी, लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचा पहिला चित्रपट, हा तसा स्टंट पिक्चर श्रेणीमधला, ज्याला पोशाखी पिक्चर म्हणतात, कॉस्ट्युम ड्रामा, अशा या चित्रपटात महिपाल, दाक्षिणात्य अभिनेत्री गीतांजली ही जोडी होती. आणि अशा जादुई पिक्चरचे फेमस डायरेक्टर होते बाबूभाई मिस्त्री. आणि यामध्ये लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी त्यांचा पहिला चित्रपट संगीताने असा काही गाजवला की आजही इतक्या वर्षानंतर पारसमणीमधली सगळीची सगळी गाणी लोकप्रिय आहेत. तर यातलं जे बर्थडे सॉन्ग म्हणून सदाबहार नगमे झालेलं आहे, रफी साहेबांच्या आवाजातलं शास्त्रीय ढंगातलं हे गाणं पडद्यावर गीतांजली ही नायिकेचं छान नृत्यगीत आहे, पण ते वाढदिवसाचं हे गीत खूप लोकप्रिय आहे. रोशन तुम्ही से दुनिया, रौनक तुम्ही जहाँ की, फूलों में पलने वाले रानी हो गुलसिता की, सलामत रहो सलामत रहो है, सलामत रहो.
अतिशय मधुर आणि शास्त्रीय संगीतातलं हे गाणं, यात महिपाल यांनी सतारवादन अतिशय छान केलेलं आहे आणि रफी साहेबांच्या आवाजातलं हे गाणं आवीट गोडीचं. आणि यानंतर ताजमहाल, प्रदीप कुमार, बीना राय यांच्या भूमिका होत्या. गीतकार साहिर लुधियानवी आणि संगीतकार रोशन. रोशन यांच्या संगीत कारकिर्दीतला ताजमहाल हा अतिशय महत्त्वाचा लोकप्रिय सिनेमा. सगळीच्या सगळी गाणी गाजली. यात रफी साहेबांच्या आवाजातलं हे गीत, पडद्यावर प्रदीप कुमार आणि बीना राय ही जोडी. जो बात तुझ में है तेरी तस्वीर में नहीं, तस्वीर में नहीं, जो बात तुझ में है. यानंतरचं मेरी सूरत तेरी आंखें, अशोक कुमार यांच्या अभिनयाने गाजलेला हा सिनेमा. सचिन देव बर्मन यांचं अप्रतिम संगीत या सिनेमामध्ये होतं आणि खूप सगळीचे सगळी गाणी या चित्रपटातली आजही ऐकली जातात. प्रदीप कुमार आणि आशा पारेख ही रोमॅन्टिक जोडी होती या सिनेमामध्ये. आणि यातलं हे लोकप्रिय युगलगीत मुकेश आणि सुमन कल्याणपूर यांच्या आवाजातलं, पडद्यावर आशा पारेख आणि प्रदीप कुमार ही जोडी. ये किसने गीत छेडा, ये किसने गीत छेडा, दिल मेरा नाचे तिरक तिरक, किसने गीत छेडा. मुकेशच्या ओळी, ये किसकी जुल्फ बिखरी, ये किसकी जुल्फ बिखरी, जग सारा गया महक महक, किसने गीत छेडा. अतिशय गोड गाणं आणि या चित्रपटातली रफी साहेब आणि मन्नाडे यांच्या आवाजातली गाणीसुद्धा खूप गाजलेली आहेत. पूछो न कैसे मन रैन बिताई किंवा नाचे मन मोरा मगन तिकता धिगी धिगी तिकता धिगी धिगी तिकता, आपल्या तोंडून मनातून तर तबल्याचा ठेका आपोआपच येतो. असं हे मेरी सूरत तेरी आखेमधले सगळे गाण्याच्या आठवणी होतात. यानंतर व्ही. शांताराम निर्मित दिग्दर्शित सेहरा, संध्या आणि प्रशांत नावाचा हिरो या सिनेमात होता आणि संगीतकार रामलाल यांनी या चित्रपटाला संगीत दिलं होतं, ज्यांचं गीत गाया पत्थरोने या चित्रपटालाही त्यांनी व्ही. शांतारामच्या सिनेमाला संगीत दिलं, जे लोकप्रिय झालं होतं. शहरातली लता मंगेशकर आणि रफी यांच्या आवाजातली सगळीच गाणी लोकप्रिय. त्यातलं हे युगलगीत लता मंगेशकर आणि रफी साहेब यांच्या आवाजातलं, पडद्यावर संध्या आणि प्रशांत ही जोडी दिसते. तुम तो प्यार हो सजना तुम तो प्यार हो, मुझे तुमसे प्यारा और न कोई, तुम तो प्यार हो. रफी साहेबांच्या आवाजात तुम तो प्यार हो सजनी, तुम तो प्यार हो, मुझे तुमसे प्यारा और न कोई, तुम तो प्यार हो. अतिशय मधुर संगीत सेहरामध्ये रामलाल यांनी दिलं होतं. यानंतर रवी संगीतकार असलेला एक फॅमिली ड्रामा ज्याचं नाव भरोसा, यामध्ये गुरुदत्त, आशा पारेख, प्राण हे कलाकार होते. मेहमूद शुभा खोटी ही पण जोडी होती आणि यातले सुद्धा सगळी गाणे गाजली. आज की मुलाकात बस इतनी हे गाणं खूप गाजलेलं आहे आणि इस भरी दुनिया में कोई हमारा ना हुआ हे बी रफी साहेबांचं सेंटिमेंटल गीत गाजलं आहे. हे रफी साहेबांच्या आवाजातलं रोमॅन्टिक गाणं भरोसामधलं, पडद्यावर आशा पारेख आणि गुरुदत्त. ये झुके झुके नैना ये लट बल खाती, तो दिल क्यों ना मेरा दीवाना हो तेरा. ये झुके झुके नैना ये लट बल खाती, तो दिल क्यों ना मेरा दीवाना हो तेरा, ये झुके झुके नैना. रवीच्या संगीतामधला ठेकेदारपणा, ढंगदारपणा या गाण्यामध्ये पुरेपूर अनुभवू शकतो आपण. यानंतर एक सस्पेन्स पिक्चर आशा पारेख विश्वजित, बिन बादल बरसात, संगीतकार होते हेमंत कुमार आणि या चित्रपटातील त्यांच्याच आवाजातली गाणी, लताजींच्या आवाजातली गाणी खूप लोकप्रिय झाली. त्यातलं हे हेमंत कुमार यांच्या आवाजातलं दो पेहलू आलं, जे लताजींच्या आवाजातलं पण गीत आहे. जिंदगी कितनी खूबसूरत है, जिंदगी कितनी खूबसूरत है, आइए आपकी ज़रूरत है, जिंदगी कितनी खूबसूरत है. या गाण्याला पडद्यावर विश्वजित आणि आशा पारेख ही जोडी आहे. संगीतकार होते हेमंत कुमार. आणि आता शेवटी 1963 या वर्षीच्या बिनाकामधली टॉप 3 गाण्याची आठवण आपण करूया. क्रमांक 3वर होता गुमराह, संगीतकार रवी, महेंद्र कपूर आणि आशा भोसले यांच्या आवाजातलं हे युगल गीत आजही टॉपमध्ये ऐकलं जातं. पडद्यावर सुनील दत्त आणि माला सिन्हा. इन हवाओं में, इन फिजाओं में तुझको मेरा प्यार पुकारे, आजा आजा रे तुझको मेरा प्यार पुकारे. ओ हो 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 हो. तर असं यानंतरचं दुसऱ्या नंबरवरचं बिनाका टॉप दिल एक मंदिरचं टायटल सॉन्ग, दिल एक मंदिर है, दिल एक मंदिर है, प्यार की जिसमें होती है पूजा, ये प्रीतम का घर है, दिल एक मंदिर है. राजकुमार, मीना कुमारी, राजेंद्र कुमार हे कलाकार या सिनेमात होते. संगीतकार शंकर जयकिशन. आणि बिनाका टॉपचं क्रमांक 1चं गीत यावर्षीचं युगलगीत रफी साहेब आणि लताजी यांच्या आवाजातलं, संगीतकार रोशन, गीतकार साहिर लुधियानवी, पडद्यावर बीना राय आणि प्रदीप कुमार. जो वादा किया वो निभाना पड़ेगा, जो वादा किया वो निभाना पड़ेगा. असं हे बिनाका टॉपमधले 3 गाणे आणि 1963 या वर्षातल्या गाण्याच्या आपण आठवणी केल्या. हा एपिसोड कसा वाटला? 1963ची गाणी आपण 2 भागात ऐकली. आपले अभिप्राय कॉमेंट जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा.